करायचंय. नानाभाऊ शिंदे, ज्येष्ठ शिवसैनिक, धडाडीचे कार्यकर्ते.
आज या ठिकाणी अण्णांच्या कार्यक्षमतेने तिसऱ्या पुतळ्याचं आपण उद्घाटन करत आहोत. सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं, ते अतिशय थाटामाटात झालं. त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा ना भूतो ना भविष्यतो या मनमाड शहरामध्ये अण्णांच्या माध्यमातनं, अण्णांच्या परिश्रमातनं उभा राहिला. आणि आज तिसरा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा, हा आम्हाला तर असं वाटत होतं की शिवजयंती आली का सर्व शिवप्रेमी गरम होता, चौदा एप्रिल आली का भीमसैनिक गरम होता, आणि गरम झाल्यानंतर आंदोलनं करा, उपोषणं करा, प्रत्येक मीटिंग आली का त्या मीटिंगला छत्रपतींचा पुतळा कधी उभारणार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा असूर मोठा पुतळा कधी उभारणार, याविषयी खडाजंगी व्हायची. परंतु अण्णांनी हे मर्म ओळखलं आणि आपल्याला या मन नांदगाव विधानसभा मतदारसंघातून जनतेने निवडून दिलेले आहे, जनतेचे कामं पूर्ण झाले पाहिजे, त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजे. या या संघानुसार अण्णांनी अतिशय मेहनतीने, अहो आपण मंदिर एखादं उभा राहायला उभा राहिलो, मंदिर उभं करायचं असलं तर त्याला वर्गणी येते, देणगी येते, त्याला कुठल्याही अडचणी निर्माण होत नाही, कुठलीही परवानगी घ्यावी लागत नाही. पण या राष्ट्रपुरुषांचा पुतळायचा उभा राहायचं म्हटलं, त्याचं नाव जरी म्हटलं तरी त्या परवानग्या काढता काढता अंगाला काटा येईल अक्षरशः, एवढ्या परवानग्या असता, एवढा तितकट काम असतं. परंतु अण्णांनी दोन ते तीन महिन्यामध्ये या सगळ्या परवानग्या घेतल्या आणि मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम हा पूर्ण केला. अण्णा, मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो या मनमाड शहराच्या वतीने, नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, की तुम्ही मतदारसंघामध्ये कोणाला काय पाहिजे याची जाण घेतली. मनमाडकरांना पाणी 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 करून सोडणारे, मनगटामध्ये बळ आहे, त्याच्यामध्ये माझं नाव काय आहे हे सर्वांना माहित आहे, त्याच्यामुळे मला निवडून द्या, मी तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत पाणी पाजेल. पण बळही गेलं आणि सगळंच गेलं, त्यांनी काय मनमाडकरांची कोणी अपेक्षा पूर्ण केली नाही. मला आजच्या या चांगल्या प्रसंगी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, परंतु अण्णा निवडून आले, दोन ते अडीच वर्ष करोनामध्ये गेले. करोनामध्ये काही काळ गेल्यानंतर अण्णांनी येत्या फक्त दोन ते सव्वा दोन वर्षामध्ये हे सगळे कामं केले. अण्णा तसे पहिल्यांदा निवडून गेले होते. पहिल्यांदा निवडून गेल्यानंतर त्या विधान भवनामध्ये काय चालतं काय नाही ते कळतही नाही, परंतु अतिशय मोठ्या प्रमाणावर अभ्यास करून वहिनींची साथ मिळवून फरहान दादाचा अभ्यासू स्वभाव त्यांना लाभला आणि त्या तिघांच्या संगनमताने हा मोठा कार्यक्रम या मनमाड शहरामध्ये झाला. करंजगव्हाण योजना पूर्ण झाली. येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये आपल्याला घरोघरी पाणी चोवीस तास येणार आहे. त्याच्यामुळे अण्णांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ना भूतो ना भविष्यतो असा आमदार आपल्याला मिळणं नाही. तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल, सुरुवातीच्या काळात राजे राजवाडे होते. त्यावेळेला या राजांमध्ये एकच राजा होऊन गेला, तो म्हणजे राजा हरिश्चंद्र. आणि अण्णांच्या रूपाने या नांदगाव विधानसभा मतदारसंघाला कोणी मिळाला असेल राजा, तो Suhas Anna Kande यांच्या रूपाने आपल्याला हरिश्चंद्र मिळाला. कारण हरिश्चंद्रांच्या दरबारी कोणीही गेलं तर त्याचं काम पूर्ण होत असे, तो किती काही अडचणीचा असो. तसा अण्णांकडे कोणीही जा, तो गरीब असो या पैशावाला असो या मध्यमवर्गीय असो, अण्णा त्याचं काम केल्याशिवाय राहत नाही. मध्यंतरी मी बांधवांना तुम्हाला माहीत नसेल, मध्यंतरी गारपीट झाली. गारपीट झाल्यानंतर मी एक क्लिप ऐकली होती की एका गरीब कुटुंबाचे पत्रे तुटले होते, फुटले होते सर्व. अण्णा तिथं पाणीला गेले. पाणीला गेल्यानंतर त्यांची परिस्थिती बघितल्यानंतर अण्णांनी एकच सांगितलं कार्यकर्त्यांना की यांना माझ्या घरून पैसे घेऊन जा आणि सगळ्यात पहिले यांना यांचं घर बनवून द्या. असा आमदार आपल्याला कधी मिळणार आहे का हो? आमदार हा ओरमडत असतो, आमदार हा देत नसतो, परंतु या हरिश हरिश्चंद्र राजाच्या स्वरूपात मिळाल्या आमदाराला मी आज एकच सांगू इच्छितो, अण्णा आम्ही न मागता तुम्ही आम्हाला या दोन अडीच वर्षामध्ये खूप काही दिलं, त्याची परतफेड आम्ही अशा पद्धतीने तुम्हाला करून देऊ. फक्त एक मत देऊन अण्णाला निवडून आणणं हे मी सांगणार नाही, परंतु आपल्या सगळ्यांच्या मताने एकच सांगू इच्छितो की अण्णा या मतदारसंघामध्ये दुसरा कोणी मायचा लाल तुमच्या विरुद्ध फॉर्म भरायलाच तयार होणार नाही, अशी परिस्थिती या मनमाड शहरामध्ये निर्माण करू, या नांदगाव विधानसभेमध्ये निर्माण करू आणि मगच आम्ही थांबवू. अण्णा तुम्ही म्हणता पुढचे पाच वर्ष, तुमचे पाच वर्ष नाही, पुढचे पंचवीस वर्ष जोपर्यंत या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा होईल तोपर्यंत अण्णा तुमच्याशिवाय दुसरा उमेदवार या मतदारसंघात राहणार नाही, अशी मी मनमाडकरांच्या वतीने, नांदगाव विधानसभा मत मतदारसंघाच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.